नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज गेवराई शहरामध्ये ओबीसी संघर्ष समितीचे पदाधिकारी तथा खडके कोळगावचे माजी सरपंच बजरंगजी सानप साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत संघर्ष समितीचे पदाधिकारी ठिकाणी उपस्थित आहेत. येणारी जी नगरपालिका आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, कशा प्रकारे निवडणुकीच्या प्रकारे सामोरे जाणार आहेत ओबीसीचे नेते, याविषयी ते आपल्याला सविस्तरपणे या ठिकाणी माहिती देणार आहेत. सानप साहेब, आता गेवराईमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्येच नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक आता काही दिवसावर आचारसंहिता लागणार आहे, आपली कशा प्रकारे भूमिका असणार आहे?
आमची भूमिका अशी आहे की या महाराष्ट्र सरकारमध्ये या महाराष्ट्रातल्या ओबीसीला दुय्यम वागणूक भेटलेली आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात की बाबा आमचा ओबीसीचा डी एन ए, परंतु आम्ही तर म्हणतो की बाबा महाराष्ट्राचा सरकार म्हणजे सरकारने आमच्या ओबीसीचं पूर्ण आरक्षण घातलेलं आहे हैदराबाद गॅजेटचा जे आर लागू करून. त्या जे आर लागू करण्यासाठी उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना पाठबळ दिलेलं आहे. आणि जे त्या सरकारमध्ये आमचे ओबीसीचे काही नेते आहेत, बीड जिल्ह्यातले असतील बाहेरले असतील, त्यांनीसुद्धा त्या ओबीसी आरक्षण जाण्यासाठी जे हैदराबाद गॅजेट लागू झालं आहे त्याला त्यांनी कडाडून त्या सभागृहातही विरोध केलेला नाही. त्यांची ती काय उपसमिती नेमलेली, ही उपसमिती नुसती नावाला आहे, ही व्हायबा उपसमिती, मुख्यमंत्र्यांनी सांगायचं आणि यांनी ऐकायचं. परंतु खरे आमचे ओबीसीचे हक्क, अधिकार, न्याय, आमचं पंचायत राजमधलं आरक्षण पूर्ण संपुष्टात आलेलं आहे. त्यामुळं आमच्या ओबीसी संघर्ष समितीने आमचे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर हे जे सातत्यानं आमच्या ओबीसीची बाजू मांडतात, आमच्या ओबीसीचं आरक्षण वाचावं म्हणून एल्गार पुकारतात, मो लहान मोठे मेळावे घेतात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, नवनाथ आबा वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली, प्रकाश आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बीड जिल्ह्यामध्ये आमची ओबीसी संघर्ष समिती पूर्ण जागा ताकदीनिशी लढणार आहे. पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, नगर परिषद असो.
बरं, आता आपल्याकडं गेवराई तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये ओबीसीचे नेते म्हणून आपल्याकडे पाहिलं जात आहे, मग आता आपला पॅनल नगरपालिकेला स्पेशल असणार आहे का ओबीसीच्या माध्यमातून?
नाही, नगर परिषदला आमचं सगळं वंचित बहुजन आघाडी, ओबीसी संघर्ष समिती, म्हणजे मी ओबीसीचा नेता नाही, मी एक सामान्य कार्यकर्ताच आहे. माझ्यासोबत काम करणारे आमचे बलभीमराव बारगजे, किशोरजी चौधरी, परमेश्वरराव वाघमोडे, सुगोजी मुंडे, असे बंडू सोसे, असे सुनील ढाकणे, असे अनेक आमचे ओबीसीचे संघर्ष समितीचे कार्यकर्ते आहेत. आम्ही सगळे मिळून, सगळे एकत्रित बसून आम्ही गेवराई तालुक्यातली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जी ही पंडित पवार म्हणतात की बाबा आम्ही वाटून घेऊ, कुणी म्हणतं आता आमच्याकडं आमदारकी, कुणी म्हणतं आमच्याकडं नगर परिषद, कुणी म्हणतं आमच्याकडं पंचायत समिती, हे जे त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी युतीमधल्या जी की अजित पवार आणि पंकजाताई यांनी ज्या यांच्या वाटण्या करून दिल्यात त्या वाटण्याला आम्ही आव्हान देणार आहेत. त्यांना आव्हान म्हणून आमची संघर्ष समिती तिसरा पर्याय देणार आहे गेवराई तालुक्यामध्ये आणि ताकदीने लढणार आहेत, निवडून पण येणार आहेत.
बारगजे साहेब, आत्ताच गेवराईमध्ये दोन दिवसापूर्वी एका बंजारा समाजाच्या मुलाने, सव्वीस वर्षाच्या तरुणाने एस टी आरक्षणामध्ये सामावून घेण्यासाठी आत्महत्या केली आहे. राज्यामध्ये असे सहा बळी गेलेले आहेत. काय सांगाल याविषयी आपण?
खरंच खूप दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं, ज्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आपण आज वावरतो, ज्यांचं नाव घेऊन घेतो. आज सकाळीच आम्ही आदरणीय बजरंग भाऊ सानप असतील, किशोर भाऊ असतील आणि आम्ही स्वतः त्या कुटुंबाची भेट घेतली गेवराईमधल्या आणि त्या कुटुंबाची ती दशा बघितली, ते लहान लहान मुलं बघितले. तर मी एक विनंती करेल या तालुक्यातील किंवा या जिल्ह्यातील समस्त युवा बांधवांना की बाबांनो, आरक्षण भेटेल किंवा तो विषय संविधानिक आहे, त्याच्यामध्ये शासन काम करते, वेगवेगळ्या संघटना काम करतात, पण आपण आपलं आयुष्य संपवू नका. कारण की आपण आपल्या घरातले कर्ता पुरुष असतो. आपण गेल्यानंतर आपल्या कुटुंबाचे काय हाल होतात हे आपण जरा डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. शेवटी तळमळ तर प्रत्येकाला असते, प्रत्येक समाजाला, प्रत्येक समाजात काम करणाऱ्या व्यक्तीला वाटतं की माझ्या समाजाला न्याय भेटला पाहिजे, पण आत्महत्या पर्याय नाही आहे. त्यामुळे मी एक विनंती करेल की तरुणांना तुम्ही हे पाऊल उचलू नका आणि आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करेल की का लोकांचे माथे भडकता तुम्ही असे, का लोकांना तुम्ही हे करताय, हे गॅजेट लागू झालं तुला ते करतो. आणि हे सामाजिक शे ज्यांनी काम करतात ना, प्रत्येक समाजाने, समाज कुठलाही असेल, किंवा तुम्ही ह्या लोकांना समजून सांगा की ठीक आहे आपण लढाई लढू, आरक्षणाची लढाई आपण लढू, आपल्याला ते भेटेल, पण आत्महत्या करणं पर्याय नाही ना. आज त्या कुटुंब रस्त्यावर येतं आहे आणि काहीच नाही हो, जातात सांत्वन करतात. मी स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे, प्रत्येक नेता पुढारी जातो, सांत्वन करतो, पण शेवटी त्या कुटुंबाला भोगावं लागते ही गोष्ट, त्या मुलांना भोगावं लागते. त्या मुलांचा बाप जातो किंवा कोणाचा भाऊ जातो, कोणा ताईंचा दादा जातो, त्या आमच्या ताईंचा पती जातो, म्हणजे एवढी वाईट परिस्थिती घरावर येते. असं पाऊल कोणी उचलू नये आणि सरकारलाही विनंती राहील की बाबा तुम्ही याच्यावरती लवकर ठोस निर्णय घ्या. ठीक आहे, शेवटी आता लोकशाहीमध्ये तुम्हाला पण तो अधिकार आहे बाबा त्या गोष्टी करायचा, पण तरुणांनी हे पाऊल उचलू नये. आणि आत्ताच जी घटना एक घडली आपल्या बीड जिल्ह्यामधली, दुसरी दुर्दैवी घटना, डॉक्टर संपदाताई मुंडे, म्हणजे किती लाजिरवाणी गोष्ट आहे. ज्यावेळेस त्या कुटुंबाला आम्ही भेटलो होतो, बजरंग भाऊ होते, आम्ही संपूर्ण होते, हाकेसर होते, नवनाथ आबा होते, आम्ही संपूर्ण त्या कुटुंबाला ज्यावेळेस भेटलो आणि ज्यावेळेस त्या कुटुंबाचा आक्रोश आम्ही ऐकला, अक्षरशः म्हणजे डेट महिलेचा मोबाईल ओपन होतो या महाराष्ट्रामध्ये. अक्षरशः म्हणजे ज्यावेळेस ते कुटुंब सांगत होतं आम्हाला की डेट तुम्ही टायमिंग दाखवला हा आणि त्याच्या दोन घंट्यांनी मोबाईल ओपन होतो, म्हणजे काय नेमकं चाललं आहे काय, म्हणजे सरकार नेमकं कोणाला वाचवतं आहे हे? आता हे बघा, आता काय लोकं दूधखुळे राहिले नाही, आता लोकं सोशल मीडिया वापरतात आणि त्याच्यामुळं प्रत्येकाला समजतं आहे कुणी किती आव्हानाचा प्रयत्न केला आणि किती किती सांगितलं की मी हे करतो, पण नाही, जे चूक आहे त्याला चूक म्हणलं पाहिजे, जे सत्य आहे ते सत्य झालं पाहिजे, त्या ताईलाही न्याय भेटला पाहिजे. आणि अशी जी आत्महत्या होतात ना, तर मी परत हात जोडून विनंती करेल, एक आपला लहान भाऊ म्हणून, एक सर्वसामान्य कुटुंबातला एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून विनंती करेल की भावांनो तुम्ही हा निर्णय घेऊ नका, हा फार चुकीचा निर्णय होतो, आपल्या कुटुंबाला खूप भोगावं लागतं, लहान लहान मुलं असतात पाठीमागं, हा निर्णय चुकीचा होईल.
ओके.
हे राजकीय आरक्षण असेल किंवा सामाजिक आरक्षण असेल, या आरक्षणाच्या मुद्द्यामुळं आज ओबीसी आसन भटके विमुक्त पूर्ण हतबल झालेले आहेत आणि या पुढारीवर कुठलाच भरोसा राहिला. एक गॅजेटर लागू होतं आहे आणि एक गॅजेटर लागू झालं एका समाजाला होतं आहे, दुसऱ्या समाजाला होत नाही. दहा समाज आज त्या आशाने बघतोय. आज आत्महत्यासारखी आमच्या गेवराई तालुक्यामध्ये बऱ्याच मुलांनी आत्महत्येचं पाऊल उचललं आहे, काही आत्महत्या समोरसुद्धा येत नाहीत. हा समाज बी इतका गरीब आहे आमचा, ओबीसी असन, भटके विमुक्त असन, की हा समाज त्याचं ना साधं मतदान यादीसुद्धा नाव नाही. आणि अशा समाजाचं जर आरक्षण जात असेल तर अशा हातबल होऊन लोक आत्महत्याचं पाऊल उचलतात. याच्यासाठी आमचे कोणते नेते पुढे यायला तयार नाहीत, कुणी माणसं पुढे यायला तयार नाहीत. आणि ह्या अवस्थेमधून आज एक समाजाची एक अशी अवस्था झालेली की आपलं राजकीय अस्तित्व नाही, म्हणून आपण दलित, ओबीसी, भटके विमुक्त आणि जे मागास असतील हे सगळ्यांनी मिळून असं बी एक लोकांची भावना, एक लोकभावना तयार झाली आमच्या गेवराई तालुक्यामध्ये की आपलेच उमेदवार आपण द्यावे आणि आपणच सत्ताधीश व्हावं. धन्यवाद.